SANGAM news TV network Yavatmal, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून बातमीपत्र सोनखास फाटा येथून. यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये सोनखास फाटा हे गाव आहे, परंतु इथं कुठल्याही प्रकारची गवळी समाजाला सोय सुविधा नाही, शासनाच्या कुठल्याही प्रकारच्या योजना इथे पोहोचत नाही. म्हणून गवळी समाजांनी त्यांच्या मुलांच्या शिक्षणाकरिता कुठलाही व्यवस्था नसल्याच्या कारणाने व गवळी समाज हा भटकंतीच करत आहे, परंतु त्यांच्या जनावरांकरता चारा डेपोही इथं नाही, हे शासनाने देण्यात याव्या व आतापर्यंत गवळी समाजाला शासनाच्या वतीने डावलण्यात आलेला आहे. म्हणून समस्त गवळी समाजाने यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये जाहीर हा बहिष्कार टाकलेला आहे. तसंच आपल्याला काही बातमीपत्रामध्ये आपण पाहिलेलं आहे का चंद्रपूर आणि लोकसभेमध्ये समस्त गवळी समाजाने बहिष्कार टाकलेला आहे. शासनाने तातडीने याकडे लक्ष द्यावे व गवळी समाजाचे जे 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 काही समस्या आहे त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न तातडीने शासनाने करावा.
आमच्या या गावामध्ये गेल्या कित्येक इलेक्शना उलटून गेल्या तरी आमच्या या गावाला आम्हाला स्थानिक जागा नाही आहे. आमची ही शासकीय जागेमध्ये आम्ही इथं राहत आहोत. आम्हाला हक्काची जागा नाही आणि कोणीच आमच्याकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे आम्ही या गवळी समाजाच्या वतीने आम्ही हा बहिष्कार करत आहोत.
आमदाराला बोलवलं होतं, आमदाराला बोलवून, BDOला, तहसीलदाराला बोलवून पण आमच्या गावामध्ये गावठाण्याची काही सुविधा लावत नाही आहे. आमच्या घरानं पाणी सांगायचे टोंगळ्या टोंगळ्या. आम्हाला पाणी म्हणजे घराची जरूरत आहे. आमच्या गावात फाईल बनवत नाही आहे ग्रामसेवक मॅडम, किंवा तुम्ही फॉरेस्टमध्ये राहता, मग आम्ही काय करायचं? घरकुल नाही. आमचा असा विषय आहे का आम्हाला आम्ही हा गवळी समाजाच्या वतीने आम्ही हा बहिष्कार टाकलेला आहे.
आता आमच्या जो फारसमध्ये जिथं तिथं कंपाऊंड झाले, आम्हाला ढोराले जागा नाही चारण्याची, तर आम्ही काय करा? आम्ही आज या दसरापासून आमचे ढोरं बाहेरगावी निघून गेलो. लेकरं बाळं पाण्यात भिवून राहावं लागते आम्हाला बस.